कापा कपा मध्ये टाकले असते टांगड्या धरून आपली असते झाडा धडू कुंकडी आव आहे काय तिरस्कारासारखी वागणूक आहे राव ही तिरस्कारासारखी वागणूक आहे तिरस्कारासारखी देशमुख कुटुंबाला उपोषणला बसावं लागतं म्हणजे तिरस्कारासारखी वागणूक आहे ही काही संधी सोडत नाहीत गोड बोलायची मागणी उद्या सकाळी मान्य पारा दिवशी चाललो तेरा दिवशी आलोच ठीक आहे ना तुम्हाला कुटुंबाने आणि गावकऱ्यांनी रिस्मस दिला का नाही मुख्यमंत्र्याला दिला आत्तापर्यंत आजही देत आहे तुम्हाला एकदा मायादा फुटत नाही मग यांनी जर रिस्पॉन्स दिला लिग्रू जाऊ एकतर सरकार पक्षाला जे प्रकरण घडतं ते प्रकरणचे लोक कधीच सरकारला रिस्पॉन्स देत नाही मागणी अमके अमके करा तर आमच्याकडे येऊ नका असं म्हणते आज ह्या कुटुंबाने एवढा विश्वास टाकलेला आहे की सरकारसोबत आहे मग आत्ता किती आटोकवायला पाहिजे म्हणजे गोड बोलून गुळाची सुरी तर कापायची नाही आहे ना त्या प्रकरणात असं कस का होतय ज्यांच्या पाठीशी सरकार नाही त्या प्रकरणाला न्याय मिळते आत्तापर्यंतचे दोन पाठीमागचे उदाहरण सरकार सोबत असून न्याय नाही पाठ कशी तपटायची इतकी दुर्दैवी वेळ ही लय संशोधनाचा विषय झालाय भयंकर तीन महिन्यापासून सरकार सोबत आहे तरी एक बीसावा रुपये न्याय नाही आणि हे कुटुंब कुटुंबपोषणला बसतंय म्हणजे इथंच तिरस्काराच लक्षात येतो किती तिरस्कार आहे अरे बाबा मुख्यमंत्री होते तर हचलून दिलं नाही तर उपमुख्यमंत्र्याचं का हचलून द्यायचे दफा काम झाले नाही ती दहा आमच्या दोन मागण्या जाते माय नाव उद्या मराठा आरक्षणाचे उद्या मग उपोषणच वाढलेलं चार बोली होती आठ होत्या म्हणले चार करतो ठीक आहे म्हणलं चार का हो ना समाजाचं कल्याण का ना काय करायचं लावून धरून चारातल्या दोनावर आले दोन चढायलाच लागलेच आमच्या आणखी उतारायला लागल्यात नाही ते दोनातले ते दोन केल्या त्याचा तपास नाही आणखी काय चाललंय ते कोणाचीच कुणाला मिळणार म्हणजे याच्यावर लक्षात येतं ना की कि गरिबांचा किती सरकारला तिरस्कार असावा आमचं त्या सोडू समजा ते बघू त्या आरक्षणात काय ते पण हे संवेदनशील विषय ही क्रूर हत्या झालेली इथं माया दया पाहिजे सरकार इथं पण राजकारणच इथं माया दया पाहिजे बोललो ते करायला पाहिजे